हे फक्त टू फिफ्टीला आहे.
ओनली टू फिफ्टी।
शर्ट कम Kurta असं.
हाँ, शॉर्ट कुर्ती में
ओके, हा सुद्धा आहे आणि कॉटनचाच आहे हा पण. वाव, छान आहे. तुम्ही जीन्सवर वेअर करू शकता. ऍक्च्युली मोठ्या साईज मध्ये सुद्धा छान छान व्हरायटीज आहेत यांच्याकडे, नाहीतर सिम्पल वाटते असं नाहीये.
हम्म
बघा ना किती छान आहे. बघा ना हाताला पण असं मस्त ग्रीप आहे इथे.
सब चांगला पैटर्न प्रिंट है, देख लो प्रिंट है
सिम्पल आहे पण छान वाटतंय बघा. तुम्ही कॉलेजला वगैरे ऑफिसला पण वेअर करू शकता. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत कॉटनचे शॉर्ट टॉप, जीन्सवरती तुम्ही वेअर करू शकता. छान कुठे मिळतात ते मी तुम्हाला आज दाखवते. चला सुरू करूया. यासाठी तुम्हाला यायचं आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला आलात की नक्षत्राच्या लेनला यायचं, तिथून लेफ्ट घ्यायचा. इथे अगदी समोर फेमस असं रंगोली शॉप आहे, त्याच्या समोरच तुम्हाला हा स्टॉल दिसेल. चला सुरू करूया. हे आपण स्टॉलवर आलो आहोत. खूप छान छान असे टॉप लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आपण एकेकाची प्राइस जाणून घेऊया. काय स्टार्टिंग प्राइस आहे?
सब टू फिफ्टी का है, सब घेर वाले में आएगा ये। हाँ, कॉटन ये थ्री फोर में आएगा ये सब।
कॉटन आहे ना हे? ओके, हे बघा, तुम्ही जीन्सवर वेअर करू शकता.
ऐसे लॉन्ग हैंड में भी आता है। एक ऐसा पैटर्न आएगा, इसे लॉन्ग हैंड में आता है, फुल हैंड का है ये।
छान आहे फ्लास प्रिंट. ओके ओके, म्हणजे सेम आहे, फक्त जरा बॅकला अशी पॅटर्न आहे.
हाँ हाँ, ये बेकरा है, ये बेकरा पैटर्न है।
ओके,
एक ये भी आएगा फुल हैंड में, ये सब सब सॉफ्ट कपड़ा में आएगा, ये सब लॉन्ग हैंड में आता है।
हम्म हो, कपडा सॉफ्ट आहे, छान आहे. आणि हे बघा ना, हाताला पण असं मस्त ग्रीप आहे इथे.
सब चांगला पैटर्न प्रिंट है, देख लो।
लॉंग हँड आहे, गरमीसाठी छान आहे ते. काय प्राइस आहे यांची?
टू फिफ्टी का है madam, Medium X L L two fifty का आएगा, डबल एक्सएल थ्री हंड्रेड का आएगा।
to फिफ्टीला. हा, डबल एक्सेल एक आहे का ह्याच्यामध्ये?
हाँ, डबल एक्सएल सब दिखाता है ना, एक डबल एक्सएल आएगा, थ्री हंड्रेड में आता है ये।
मोठी साईज पण बघूया. ओके, हे बघा. ओके, मोठी साईज आहे, सेम पॅटर्न कॉटन आहे मस्तपैकी.
हाँ, सेम पैटर्न कॉटन में आएगा, कलर कपड़ा गारंटी रहता है।
हो, ते बोलतायत कलरची वगैरे गॅरंटी आहे, कॉटन आहे तर फेड होणार नाहीये. आणि हे मोठी साईज थ्री हंड्रेडला आहे.
और ये एक सीलेस आएगा ऐसा ब्लैक में पैटर्न चल रहा है, न्यू पैटर्न है।
हम्म हा, हो, खूप ट्रेंड आहे सध्या हिचा. कशी आहे ही?
चांगला टू फिफ्टी ला है।
अच्छा, ह्याच्यामध्ये पण कलर वगैरे असतील ना?
हाँ, कलर आएगा इसमें, ज़्यादा बिक्री चलता है।
हे बघा, छान वाटते. ओके, ह्याच्यामध्ये कलर दाखवा ना. ओके, वेगळं पॅटर्न बघतो आपण.
सिवाय है लास्टिक के पीछे सिवल है।
ग्रीप आहे छानपैकी. ओके, छान आहे, फ्रेश कलर आहे. हे पण टू फिफ्टीला.
हाँ, टू फिफ्टी ला, इसमें कलर भी आएगा।
ओके, सगळ्यामध्ये कलर्स आहेत त्यांच्याकडे, तुम्ही बघू शकता.
हाँ, सब में चार पांच कलर आता है।
ओके, आणि ह्याच्यामध्ये मोठी साईज आहे का?
इसमें मोटी से जाता नहीं, अभी बना है, आएगा।
ओके ओके, तसं तर बघाल तर यांच्याकडे खूप छान असे समरचेच फ्रेश फ्रेश कलर आहेत. पूर्ण स्टॉल भरलेला आहे. अजून पॅटर्न बघूया.
सीलेस आएगा एक ऐसा सीले सीले कहाँ रखा गया,
हे पण डिझाईन्स तुम्ही कलर डिझाईन बघू शकता, मस्त एकदम फ्रेश समरसाठी बेस्ट आहे.
देख थोड़ा बढ़िया कलर निकाल के,
अजून यांच्याकडे पॅटर्न आहेत एक दोन, त्या पण बघून घेऊया.
और कलर निकाल देना पागल।
हे बघा, हे सिवलेस आहे. जर तुम्हाला लॉंग हँड नको असतील तर यांच्याकडे सिवलेस सुद्धा अवेलेबल आहे. तर बेस्ट आहेत समरसाठी. ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत आणि सायझेस.
कलर बहुत सारा कलर है, साइज आएगा इसमें एक्सल मीडियम।
ओके, म्हणजे स्मॉल ते एक्सेल पर्यंत सायझेस सुद्धा आहेत त्याच्यामध्ये आणि टू फिफ्टीला आहे. अजूनही बघूया काय नवीन आहे. ओके, छान आहे हा सुद्धा.
एक पैटर्न देखा, चांगला पैटर्न है, सब प्रिंट है,
सिम्पल आहे पण छान वाटतंय बघा. तुम्ही कॉलेजला वगैरे ऑफिसला पण वेअर करू शकता.
सब प्रिंट है, सब प्रिंट आएगा, प्रिंट पैटर्न बहुत सारा आएगा।
सिम्पल आहे आणि कॉटन आहे. वा, ह्याच्यामध्ये पण ही पण पॅटर्न आहे. हम्म, हे बघा, जसं अंग रखायला पॅटर्न असते ना तशी आहे, छान वाटतंय.
अ, तुम्ही समरमध्ये काहीतरी नवीन लुक क्रिएट होईल तुमचा असा आहे यांच्याकडे सगळा स्टॉक मस्त आहे आणि प्रत्येकामध्ये छान असे कलर सुद्धा आहेत आणि प्राइस सुद्धा एकच आहे, रिझनेबल आहे, टू फिफ्टीला आहे.
दादर वेस्ट आने का केलकर रोड है, ये नाम है.
हम्म.
ये रंगोली के सामने में पड़ेगा.
ओके
ग्यारह दस एक दस बजे साढ़े दस बजे दुकान लग जाता है और रात दस बजे तक साढ़े दस बंद हो जाता है.
ओके. और डेली चालू रहते?
डेली पर डे चालू रहता है. हाँ हम्म, हम्म,
ओके, सकाळी साडेदहाला लावतात हे, ते रात्री दहा पर्यंत आहे आणि डेली आहे, तुम्ही येऊ शकता कधी सुद्धा.
हम्म। इसमें क्या है कि कपड़ा ले जाने के बाद कुछ अभी प्रॉब्लम हुआ, एक्सचेंज भी कर सकते हैं.
ओके, आता नवीन पॅटर्न. ओके, होतं.
हाँ हाँ
ओके, चला, म्हणजे हे पण चांगलं आहे. स्टॉल आहे म्हणून ते काही एक्सचेंज करत नाही तसं नाहीये. ते बोललेत आता की तुम्हाला जर काही इश्यू झाले सायझेसचे तर तुम्ही चेंज करू शकता.
हाँ, एक्सचेंज करके कुछ भी ले सकते हैं आप. हाँ, पैसा एक्सचेंज नहीं होगा सिर्फ.
ओके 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 म्हणजे त्यांचं म्हणणं रिफंड नाही होणार पण एक्सचेंज नक्की होईल.
हाँ हाँ हाँ,
सो हे बघा, आता त्यांनी हा माझ्या हातात नवीन दाखवलाय. छान आहे, सर्व कपडे सॉफ्ट आहेत, कॉटनचे आहेत, टू फिफ्टीलाच आहे. त्याचप्रमाणे तुम्ही बघाल तर इथे त्याच्यामध्ये सुद्धा हे कलर, थ्रेडचा कलर वेगळे आहेत.
कलर आएगा, तीन कलर है, ब्लू है, ब्लैक है, ग्रीन है.
हा, व्हाईट वरती थ्रेडचे कलर वगैरे आहेत. ओके, हे काय बटन पॅटर्न?
ये भी पैटर्न आया है, ये भी न्यू पैटर्न है.
ओके, म्हणजे शर्ट कम Kurta असं.
हाँ, शॉर्ट कुर्ती में
ओके, हा सुद्धा आहे आणि कॉटनचाच आहे हा पण. वाव, छान आहे. अ, हा पण टू फिफ्टीला.
टू फिफ्टी टू सब to fifty sale है, टू फिफ्टी लेके थ्री हंड्रेड लास्ट है, डबल एक्सल.
ओके, हा सुद्धा two fifty. ओके, फक्त जर मोठी साईज असेल तर थ्री हंड्रेड, नाही तर तुम्ही टू फिफ्टीला घेऊ शकता.
हाँ हाँ,
ओके, ह्याच्यामध्ये सुद्धा कलर्स आहेत ना?
कलर वो सब आएगा, में कलर आएगा, पैटर्न आएगा, प्रिंट आएगा,
ओके ओके, हा चायनीज कॉलर टाईप आहे, तुम्ही बघाल चायनीज कॉलर आहे आणि ते थोडंसं बटन टाईप केलेलं आहे. छान आहे. म्हणजे मी तुम्हाला प्रत्येक पॅटर्न दाखवते. कलर कलर वगैरे तर ह्यांच्याकडे आहेत आणि प्राइस सेम आहे, त्यामुळे तुम्ही फक्त पॅटर्न बघून घ्या. ओके, वाव, हे छान आहे.
न्यू पैटर्न आया है, सिंपल है.
हा, कशी आहे ही? ही पण हे फक्त टू फिफ्टीला आहे.
Two fifty two fifty only two fifty.
Wow, छान आहे. तुम्हाला जर असं काहीतरी फंकी लुक किंवा कॅज्युअल लुक करायचं असेल तर त्यासाठी पण मस्त आहे. आणि मागे सुद्धा हे आहे बघा, भरलेला आहे पूर्ण आणि इथे ग्रीप आहे. सो कोणालाही नॉर्मली होऊन जाईल असं आहे. आणि हे सुद्धा टू फिफ्टीला. ह्याच्यामध्ये सुद्धा यांच्याकडे कलर वगैरे आहेत. हा, नवीन.
ये डबल एक्सल से आएगा,
ओके, एक मोठी साईज दाखवत आहेत ते, तुम्हाला अंदाज यावा.
डबल एक्सल
चायनीज कॉलर मध्ये आपण पाहिलं त्याच्यामध्येच आहे.
चाइनीज कलर है, गोल गला, भी गला सब आएगा इसमें.
ओके, तो एक पॅटर्न लावलाय तो दाखवाल का, जो व्हाईट वाला?
वाइट वाला, हाँ
हा छान वाटतोय तो पण.
ये भी आएगा इसमें. डबल एक्सल है, एक्सल है, मीडियम है, तीन साइज आएगा इसमें.
ओके, ओ छान आहे. सिम्पल प्लेन जर तुम्हाला काय हवं असेल तर बघा, त- तरी पण सुद्धा याच्यात चिकन वर्क केलेलं आहे, सिम्पल प्लेन पण नाहीये.
हाँ,
छान आहे आणि मस्त आहे, कपडा सॉफ्ट आहे आणि तो पण फक्त टू फिफ्टीला आहे. हा सुद्धा जरा वेगळा वाटतोय Kurta. नेहमी आपण फ्लास फ्लास बघतो तर हे जरा वेगळं आहे. तुम्हाला जर फ्लास जास्त करून आवडत नसतील तर तुमच्यासाठी हा ऑप्शन खूप चांगला आहे. सेम टू फिफ्टीला ह्यांच्याकडे खूप सारा स्टॉल स्टॉक आहे, कोणताही घ्या टू फिफ्टीला आहे.
सेम सेम सब
फक्त जर सायझेस मोठे असतील.
सब पैटर्न आएगा, ये सेम पैटर्न है.
हम्म, हा पण छान वाटतोय. ब्ल्यू जीन्सवर वगैरे तुम्ही वेअर केलात ना, छान आहे हा. ब्ल्यू जीन्स, ब्लॅक जीन्स कशावरही वेअर करू शकता. मस्त आहे आणि हलका फुलका आहे एकदम.
बटन में आएगा हाफ हाथ एक चिबल है, एक चिबल है, फिर इलास्टिक है।
ओके, ही ओके, इथे कमरेला ग्रीप आहे असं. ओके, स्ट्रेचेबल आहे. ओके, आणि हात पण बघा ना, मस्त असे बलून पॅटर्न टाईप आहे, छान वाटते. आणि सगळं कॉटनचं आहे हा, त्यामुळे मी सतत सांगत नाही, तुम्हाला बघून कळेलच. पॅटर्न छान छान आहे, त्या दाखवते तुम्हाला एक एक करून.
कैसा आएगा?
ओके ओके, हे पण छान आहे बघा, बटन्सचं काम केलेलं आहे.
हाफ हाथ में आएगा, बटन में ऐसा आएगा।
सिम्पल आहे पण खूप छान लुक देते आणि हाताला ऑब्व्हियसली छान आहे, बलून पॅटर्न आहे मस्त. ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याकडे कलर वगैरे असतील ना?
हाँ, कलर आएगा, black colour, red colour, green colour, तीन चार कलर आता है सब में.
ओके, हा बघा किती छान वाटतोय, असं समरसाठी एकदम मस्त वाटतोय. घ्यायची ना?
कुर्ती में स्ट्रेट कुर्ती आएगा, इसमें भी कलर आएगा.
ओके, कपडा छान आहे हो, हा एकदम वेगळाच आहे कपडा बघा ना, गरमीसाठी मस्त असा आहे. आणि प्रिंट पण छान आहे, चायनीज कॉलर मध्ये आहे हा. त्यामध्ये यांच्याकडे कलर वगैरे पण आहेत, हे बघा वेगळा कलर पण दाखवत आहेत ते.
हम्म कलर कलर इसमें कलर है सब है.
हे बघा असे मस्त मस्त कलर आहेत. ओके, सो ह्यांच्याकडे भरपूर असं स्टॉक आहे. मी तुम्हाला सात आठ प्रकार दाखवलेत आणि सगळे टू फिफ्टीला आहे. फक्त साईज जर मोठी असेल तर थ्री हंड्रेड थ्री फिफ्टीला येऊन जाईल. त्यामुळे नक्की ते व्हिजिट करा. समरसाठी खूप छान असं कलेक्शन आहे यांच्याकडे.
ये इसमें प्रिंट आएगा, डबल एक्स आएगा.
वाव, हा पण छान आहे. ऍक्च्युली मोठ्या साईज मध्ये सुद्धा छान छान व्हरायटीज आहेत यांच्याकडे, नाहीतर सिम्पल वाटते असं नाहीये.
हम्म
बघा ना किती छान आहे. आणि हात सुद्धा मस्त आहे, हाताला सुद्धा इथे ग्रीप वगैरे आहे आणि मागून पुढून दोष दोन्ही साईडून प्रिंट आहे. त्यामुळे डबल साईज वाल्यांनी पण काय टेन्शन घेऊ नका, तुम्हाला पण छान ट्रेंडी असे कुर्तीज मिळतील इथे. ओ वाव, हा पण छान आहे.
ब्लैक का देखा कलर आएगा उसमें.
ओके, आणि ह्या मोठ्या साईज मध्ये पाहतोय आपण. मी तुम्हाला मगाशी एक दाखवला ब्लॅक मध्ये, तर ह्यांनी एक असं प्रिंटेड दाखवलाय, पण छान आहे हा सुद्धा आणि मोठी साईज आहे. हे थ्री फिफ्टी वगैरे आहेत ना?
नहीं नहीं टू फिफ्टी,
हा पण two fifty. Okay, X L size पर्यंत टू फिफ्टीला आहे.
X L medium L से टू फिफ्टी.
ओके, एक्सेलच्या पुढे घ्याल तर थ्री हंड्रेडला आहेत. सो हे पण टू फिफ्टीला येऊन जाईल. सो मी तुम्हाला दाखवलं की यांच्याकडे काय काय कलेक्शन होतं. ह्यांच्या स्टॉलचं नाव आहे खान कलेक्शन, तर तुम्ही ते नक्की व्हिजिट करा. समरसाठी खूप छान असे कलेक्शन आहे आणि दादर स्टेशनपासून अगदी पाच मिनिटांच्या अंतरावर आहे, तर नक्की व्हिजिट करा. आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.